Hello friends, good afternoon. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि मागे बघू शकता कामाला सुरुवात झालेली आहे. बाहेरची कामं किती म्हटलं तरी संपत नसतात, कारण काही ना काही काही ना काही कामं ही असतातच. तशी आमची थोडीफार कामं बाहेर शिल्लक राहिलेली आहेत. बियाणं पेरून झालेलं आहे, पण कंपाऊंडच्या बाबतीत कामं आहेत सगळी, ती करायची आहेत. तर करायला घेतोय आम्ही कामं. घरातली कामं झालेली आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे. सगळं घरातलं उरकून झाल्यानंतर आम्ही बाहेरचं करायला येतो, म्हणजे आत बाहेर नाचायला नको यासाठी. तर चला आपण कामाला स्टार्ट करूया. इकडे मध्ये जी साडी होती लावलेली त्या आम्ही आता काढून टाकलेत आणि बघू शकता आता <laughs> जागा मोठी दिसते, नाहीतर असं वाटत होतं की हे एकदम छोटं आहे. आणि तिकडे जरा मोकळंच हवं होतं म्हणून हे सगळं काढून टाकतोय. आता जरा बरं वाटतंय साडी वगैरे काढली. आणि आता हे मधले जे कंपाऊंड लावलं होतं ना ते सुद्धा काढतायत, ते यूज होतील दुसऱ्या ह्याला. सगळे मोठे मोठे दगड आहेत, माझ्याने तर उचलायचे नाहीत ते. पण इथे आता जो गोल वाफा तयार केला होता ना, तिथे आम्ही ना ह्या हे दगड लावून घेतोय, म्हणजे ह्या चिरा लावून घेतोय. जसं आपण आधीच्या काकडीला लावलं होतं तसं सेम, कारण की माती मग सगळी अशी ना पाणी पडून बाहेर येणार नाही. आणि आहेतच ना दगडी, मग त्या एक साईडला टाकून देण्यापेक्षा म्हटलं आपण ह्याला लावून घेऊया.
दगडी भिजले आहेत ना, ते जड झाले आहेत.
वजन झाले आहेत ना. आणि ह्या चिरा आहेत ना, आता त्या बऱ्याच बरेच महिने झाले तिकडे आहेत, तर त्या जरा बघताना सावकाशीनेच बघायच्या, कारण की पटकन दगडीखाली काहीतरी असू शकतं, है ना.
हो
हे बघा, वाप्याला बाजूनी चिरा लावल्यावर त्या अशा प्रकारे दिसत आहेत. आता या लाईनीत जेवढ्या चिरा होत्या ना तेवढ्या त्या एका वाप्यालाच झाल्यात पूर्ण. आणि हा कसा फ्रंट आहे म्हणून ते जर आम्ही लावले. आता तिकडे राहिल्या उरलेल्या असतील आमच्याकडे तर लावू, नाही तर तसंच ठेवू. तिकडच्या यूज होतील आपल्याला, त्या बाहेर आहेत बघा.
त्या परत मासाला लागतील ना नंतर कधी आपण नेक्स्ट टाइम करू तेव्हा.
कुठला माच बनवायला, पण त्याला वेळ आहे ना अजून माचाला.
हम्म. त्या एकालाच लागतील.
हा ते बघा आहेत तिकडे तशा, तर त्या होतील इकडे यूज. ते माच करायला काय अजून बराच अवकाश आहे.
हो, ते किती आहे तिकडे पण?
हम्म. आहेत, एक वापा होऊन जाईल तेवढ्याच आहेत. इथे ह्या लाईनीत होत्या तेवढ्याच आहेत ना. एक वाप्याला होतील पुढच्या. पुढच्या नका करू, मला वाटतं त्याच्या पुढच्या करा, शेवटच्याला करा, कारण तिथून एखाद्या वेळेस पाण्याचा जातो का लोड,
हा, पाणी साईटून जातं ते.
म्हणजे त्या हा मग इक मधले दोन सोडून द्या, मग तिकडच्या ह्याला करा है ना, त्याला बरं पडेल.
तिकडे करायला लागेल मला असं वाटतं. हम्म. त्याला बरं पडेल,
हम्म
त्यालाच करूया.
है ना. आता कसं वाटतंय ना एकदम ओपन ओपन सगळं, आणि दिसायला पण बरं दिसतंय. ते मध्ये कसं वेगळंच वाटत होतं, कारण तेव्हा आपला कंपाऊंड छोटा होता, आता बराच मोठा झालाय. हा तिकडे पण आम्हाला जरा वाढवायचं आहे. आणि हा आपल्याला बाहेर घ्यायचा आहे की हा वाला,
कोणता? हा जरा मी विचार करतो.
हा इकडचा कंपाऊंड आहे ना, म्हणजे इकडची जी लाईन आहे ती जरा आम्हाला बाहेर घ्यायची आहे.
एवढं
पण पाण्याचं आधी हे बघावं लागेल, वरून पाणी येतं ना मग त्या ह्याच्यातनं मोरीतनं, ते कसं येईल मग. म्हणजे तिकडे ना मोरी आहे रस्त्याच्या लग रस्त्याच्या साईडला, तर ती भरली ना पावसामुळे तर ते सगळं पाणी असं खाली येतं पूर्ण, तिकडून येतं ना. मग इथे काय प्रॉब्लेम नाही. मग हा आपल्याला मला वाटतं वाढवावाच लागेल, कारण अजून आपल्याला हळद वगैरे पण करायची आहे ना.
एवढं
हम्म करूया मग तिथे है ना. ऊन पडलं आता पण, तिकडे कोंबडी फिरतायत.
उन्हात काय करताय?
काय रे तू नको येऊस उन्हात, आमचं काय रोज.
ऊन आहे बुकी बघ, तो बरोबर सावलीच्या इथे थांबलाय.
मग त्याला पण त्या तो म्हणेल काय रोजचीच काम आहे त्यांची, मी नाही उन्हात जात.
तो तेच तो तेच बोलतोय उन्हामध्ये.
हा बोकू तू नको येऊ बाबा उन्हात, तू बस तिकडेच.
बोकू ऊन भरपूर आहे.
आम्ही पण नको काम करू उन्हात असं सांगतोस तू. हम्म झोप आली. <laughs> काय झालं काय?
काय झालं? तापलाय मग तू?
हम्म. ऊन लागते रे.
हम्म. इकडे सुयोग थोडं थोडं मध्ये मध्ये पाणी पण पितात, मध्ये मध्ये काम पण करतात.
हो.
चोक पडते ना.
ऊन भरपूर आहे.
आणि तिकडे कशी कसली पिशवी ठेवलाय तुम्ही?
कोणती
ती आपली नारळी होती तिथे
पिशवी? ते तिकडचं प्लॅस्टिक उडाले वाऱ्यान.
पिशवी उडून आलं असेल हा वाऱ्याने. मी म्हटलं काय ठेवलंय की काय तुम्ही.
नाही नाही, ते वाऱ्यान उडाले.
हम्म. जरा सावलीत येऊन बसलोय, कारण की थोडा ब्रेक थोडं काम, थोडा ब्रेक थोडं काम असं चालूच असतं. सतत उन्हामध्ये काम नाही करायला होणार बाबा.
हो.
हा बघा बसलाय.
नाही बोलतो, जाऊ नका उन्हात.
तर पाणी थंड लागतंय ना, ते चाटतोय.
हम्म, चाटतंय ते.
<laughs> थंड पाणी पितोय तो पण फ्रीजमधलं. तर आता हे बाहेरचं काम काय कंपाऊंडचं थोडंफारच आहे, ते बघू आता कितपत होतंय ते. आणि सं आता नाही करणार लगेच, संध्याकाळी मग आपण त्या बॉटल्समध्ये वगैरे सगळं रोपं तयार करूया.
हा ते, हा मिरचीची आणि याची ना टॅमॅटोची.
तर व्हिडिओ मिरची आणि टॅमॅटो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण की संध्याकाळी कसं सावली असते तर त्यावेळेला मला काम करायला बरं वाटतं. उन्हात आता माझ्याकडून काम होत नाही, त्यामुळे सुयोगच करतात. आणि काय चिरा बिरा तर मी उचलू शकत नाही एवढ्या. तर संध्याकाळी मी करणार आहे, म्हणजे आपले जे वेस्टेज बॉटल्स वगैरे असतात ना, त्या मी साठवून ठेवलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी रोपं तयार करणार आहे. तर ती रोपं मी कशी तयार करते हे तुम्ही नक्की बघा. त्यासाठी म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करत करत बघू नका. स्किप करत करत बघितला तर तुम्हाला समजणार नाही. ही अशी थोडी थोडी माती अशी साईडला केली ना की ह्याच्यामध्ये अशा चिरा लावायच्या की त्या मग व्यवस्थित बसल्या जातात. माती ओली झाली म्हणून येत आहे
अरे
होतात. हम्म.
त्यांचे लावले की जगतील.
तो बघ एक आला. ही जी बॉर्डर दिसते तिथपर्यंत आम्ही हा जो कंपाऊंड आहे तो मागे घेणार आहे, कारण ही पूर्ण जागेची बॉर्डर आहे. तर अडचण खूप आहे तिकडे, कामं करताना जरा सावकाशपणे करावं लागणार आहे. आणि सुयोग सर्वात आधी खड्डे खणून घेतात.
खाली चिरे, चिरे चिरे.
काय आहेत? चिरे आहेत.
बाहेरचं कामं करून झाल्यानंतर आता आम्ही बसलो आहे जेवायला. तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आज बनवले मुगाची भाजी, वरण भात, मिरचीचं लोणचं. तर हे ह्यांचं ताट आहे, चपाती असते त्या ताटात आणि माझ्या ताटात चपाती नसते, फक्त भात, क्वचित चपाती कधीतरी. इथे मुगाची भाजी केली आहे वाटण न टाकता कांदा टोमॅटोमध्ये. आणि आता सीझन आहे तर आंबा. पावसाचा काळोख करण्याचा, गडगडण्याचा आणि येण्याचा टायमिंग नेहमीचा आता ठरलेला आहे, संध्याकाळचे साडेचार. आणि वारा पण छान सुटलाय, पाऊससुद्धा लागतोय, गडगडतं पण आहे. आणि आमची कोंबडी बघा तिकडे आले धावत. इकडे येऊन पत्र्याखाली उभं राहायचं तर नाही. ये वाऱ्याने उडशील नाही तर, वारा सुटलाय. ये कुपण आलाय पाऊस बघायला. तो पाऊस न बघता त्याचा इकडे तिकडे चुळबुळ चालले. ए थांब, उपडी करशील. ते सुकायला ठेवलंय थोडे भिजले म्हणून. अरे हे बघा काय चाललंय बघा त्यात. नको ते, त्याला मी पाऊस बघायला बाहेर बोलवलं. ए बकू,
आणि इकडे कापाकापीचं काम चालू आहे. ते कशासाठी कापते ते बघूया आपण.
एवढे कापून ठेवतो
छोटे छोटे बनवून ठेवलेत. काय प्लॅनिंग आहे?
व्हिडिओमध्ये बघा म्हणजे काय.
हा,
बघत राहा पुढे, बघत राहा बघत राहा.
व्हिडिओमध्ये बघत राहा मग कळेल.
ह्या आता वेस्टेज बॉटल आहेत ना, सगळ्या टाकूनच देणार आहे.
हम्म.
त्यामुळे माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण असं कट करून ठेवून देऊया.
ओके, बघूया आता काय कट करून कशासाठी करते ते बघूया.
हां, तर हे बघा अशा प्रकारे मी बॉटल्स कट करून घेतले. हा जो झाकणाजवळचा भाग आहे तो, आणि हा असा खालचा भाग, कारण हा पण यूज होईल टाकून देण्यापेक्षा. आणि ह्या एक एक भा भांड्याला असे होल पाडून घेत आहेत दोन दोन ना, अगरबत्तीच्या साहाय्याने.
हम्म, दोन दोन बस झाले.
ह्याला पण दोन अगरबत्तीनेच व्यवस्थित होल पडणार, कारण आपण कुठलं एखादं लोखंडी वगैरे घ्यायला गेलं ना तर ते जास्तच मोठा होल पडेल. सगळ्या बॉटल्सचे जे आपण कापले होते त्यांना बघा सगळ्यांना असे होल पाडले. ह्याला एक एकच पाडले, जे मोठे आहेत त्यांना असे दोन पाडलेत. आणि हा एक डब्बा होता माझ्याकडे, त्याला मी असे सहा होल पाडून ठेवलेत, कारण हा मोठा आहे म्हणून. आणि हे छोटे आपले दहीचे डब्बे वगैरे असतात त्यांना दोनच पाडले. आणि इथे माती घेतली आहे, माती आणि शेणखत घेतलं आहे, ते असं सर्व मिक्स केलं आहे ह्या थापीने. हे बघा, हे सगळं खाली वर करून असं मिक्स केलं आहे.
आता यामध्ये ना मी पूर्ण अशी माती आणि जे शेणखत मिक्स केलं ना ते भरून घेते. हे बघा असं चा भाग आहे
बॉटलचा जो हा मधला पोर्शन आहे ना तो आम्ही असा ठेवला आहे, म्हणजे जो हा वरचा पोर्शन असतो तो याच्यामध्ये आपण असा ठेवू शकतो, याच्यामध्ये बुचाजवळ असा खालचा पोर्शन तर राहणार, म्हणजे हा कसा आपण असा राहू शकतो.
बुचाजवळचा. हे बघा अशा प्रकारे बियाणं रुजत घालून झालेली आहेत. आणि आता आम्ही हे आतमध्ये कंपाऊंडमध्ये टाकू, मग ठेवू असं. इकडे असे आम्ही ठेवून घेतलेत, कारण ही कशी जरा हलकी फुलकी आहेत ना आपली ग्ला बॉटल्स, त्यामुळे असे चिकटून चिकटून ठेवले जेणेकरून असे पडू नये. तर चला आजचं दिवसभराचं काम हे संपलेलं आहे आणि व्हिडिओसुद्धा आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जे फक्त व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही, तर त्यांनी असं करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालासुद्धा सपोर्ट होईल आणि मेन म्हणजे व्हिडिओ करायला आम्हालासुद्धा उत्साह होईल एकदम, की लाईक करताय, कमेंट करताय चांगले चांगले, आणि मेन म्हणजे सबस्क्रायबर आपले वाढतायत, म्हणजे आम्हालासुद्धा कळेल की आमचे व्हिडिओ सगळ्यांना आवडत आहेत.
सगळ्यांना आवडतं.
तर आम्हालासुद्धा नवीन नवीन व्हिडिओ करायला मज्जा येईल.
तर चला मग भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.